पप्पा खाई पण नाही दादू.
हा, काय झालं?
खाई दादू. हवा यायचं.
बड्डे दीदीचे का नाही? बड्डे दीदीचा हवा तुझी चालली आहे.
आणि घेऊ.
होय, बड्डे दीदीचा हवा तुझी चालली आहे खुशा. हा, ती जुनी आहे. हो, इथं नवीन आहे. हो इकडे, हो इकडे नवीन आहे. ही घ्यायची ना आपल्याला?
हे माझी पण दाग नाही.
ह्यात आता आपल्याला घरी घेऊन जायचं ही दीदी या बड्डेला तुला खेळायला. हो हा, दीदीला सांगून गाडी घेतली म्हणून बरं का. हो खुशा, खुशा, तर बनली बघ तुझी गाडी आता. हो, कुठली गाडी आहे तुझी? पोलिसाची गाडी आहे काय? होय ग, पोलीस लिहिलंय बघ याच्यावर. हो, पोलीस, पोलीस आहे गाडी. चालू करायचं आपण घरी गेल्यावर सगळं बघू इथं काय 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 नाही. हो
कुठं पण नाही.
हा, ह्यांच्या खिशात आहे. हो हा, घ्या म्हणा गाडी, चल घ्या म्हणा त्यांना. हा चला, ते आपल्या गाडीत, मोठ्या गाडीत बारकी गाडी ठेवून टाक. तू गा- गाडीत बस. बसते काय?
नका.
नाही बसाय. चाल, तू कुठं बसते आता? आत बसते का मोर बसते? हा, जा आतमध्ये.
बसता येत
<laughs>
आम्ही पुण्यामध्ये.
जा तिकडून बस, जा तिकडून बस. जाऊ का?
हो चालेल.
हा बस, ये ये लवकर ये ये, पळ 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 पळ. आता गाडी घेऊन चाललो आम्ही, गाडी घेऊन. आता दीदीला सरप्राईज देऊ का नाही खुशा? हा, दीदीला
आणि दीदी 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 बाजूला मी येतो.
दीदीला म्हणायचं गाडी आणली गाडी. हा, एकटं एकटं बसायचं दोघी नाही. हा बरं का, जायचं घरी आता.
मी आम्ही
चला, थार गाडी आणली हो, थार गाडी. कशा आहे? कशा आहे थार? कशा आहे थार? शिवानीच्या बड्डेची हवा आहे.
एव एव एव
तुला काहीच नाही. डिगडी टिकडी डिगडी टिकडी. हा ए तसं नाही, थांबा थांबा, तुम्हाला शिकव, थांबा. हा रिमोट काढा यातला हाताला. हा रिमोट काढायचा असते असा. हा हा, कुठे सोडा? खाली खेळायच्या, वर खेळायची?
खाली अ वली इथं इथं.
हा कुठं? हा वरी. हो का, ही रिमोट आहे बघा याचा. मगाशी म्हणलं तर रिमोट आहे, थांबा तुम्हाला दाखवतो रिमोट. हा हे रिमोट आहे, तर रिमोटनं चालू करायची आता ही.
थांबा, मी बस बसते, थांबा मला.
हा
बाजूला बाजूला चुप का.
अजून
तू तर नको, चल.
अगं वजले झालं, वजले झालं, उतरा उतरा.
मी उतर. तिथं उतर, उतर.
कसं आहे? <laughs> का नाही बे तर? हो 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 हो,
थांबा, टेबल मी.
चांगली आहे गाडी, एक नंबर आहे.
टेबल बाजूला काढ.
हो हा
तुम्हाला स्कूटी आणा म्हणलं होतं.
स्कूटी नाही, स्कूटी खऱ्या खऱ्या गाडी नाही, ते रिमोटवर नाही, असं मन पळले जायचं कुणीकडे तरी म्हणून आणली नाही. हे थार कशी एक नंबर आहे ना. तर हे बघा ह्याचे लाइटिंग बिटिंग लय आहे.
पप्पा, कुठलं बटन दाबायचं मला सांग.
थांब थांब खुशा, थांब खुशा, थांब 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 थांबा थांबा थांबा, गडबड करू ना, थांबा थांबा थांब, सरक सरक, दाबा दाबी करू नको काय.
आता कशा थांब तू. तू माझ्या घरी यायचं कशा? तू माझ्या घरी यायचं.
हा हो भाई, लाइटिंग लागती कसली भारी आहे गाडी, एक नंबर आहे का चांगली? थार आहे थार.
चांगले.
हा.